हॅलो.
हॅलो. हॅलो.
हां बोला.
हां, Swami Om, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हां, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां सांगा ना, कुठून बोलताय?
मी ठाण्यातून बोलते.
अरे वा, नाव सांगायचंय?
हो, अस्मिता दिघे.
आ?
अस्मिता दिघे.
अच्छा अच्छा, हां बोला ताई.
हां, नाही, गेल्या वर्षी माझा मुलगा दहावीला होता.
हां हां हां.
त्या अभ्यासात थोडा म्हणजे असं हे होता, कमीच होता.
हां हां हां.
मग मी मठात जाऊन म्हणजे असं स्वतःच्या ह्यानेच हे केलं होतं की मी अकरा गुरुवार करेन म्हणून.
हां हां. अच्छा, स्वतःच्याच मनाने ठरवलं.
हां, मी मठात जात होते, म्हणजे नववीला पण खूप त्याला कमी टक्के मिळालेले. मला ते एक प्रकारचं टेन्शनच होतं, कारण मी एक सिंगल मदर आहे.
हां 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 हां. अरे अरे हां हां.
त्यामुळे कसं टेन्शनमध्ये मी असंच मठात वगैरे जायची, तिथे पेपर वगैरे असले की म्हणजे असं एकदम इमोशनल व्हायचं मठात गेल्यानंतर.
होतच ते ऑटोमॅटिक होऊन जातं.
हां, मग मी ते दहावीची एक्झाम झाल्यानंतर जाऊन मठामध्ये स्वामींजवळ हे केलं का मी
हां.
माझा मुलगा जर पास झाला म्हणजे मी अकरा गुरुवार करेन म्हणून.
हां हां हां.
मी म्हणजे तेव्हापासूनच चालू केलं अकरा गुरुवार, म्हणजे एक्झाम व्हायच्या अगोदरच, रिझल्ट लागायच्या अगोदरच.
हां, एकच मुलगा आहे का तुम्हाला?
हो, एकच मुलगा आहे.
अच्छा अच्छा. हां.
हां, त्यानंतर केलं, त्यानंतर मग एक्झामच्या जस्ट अगोदरच त्याचे म्हणजे झाले, म्हणजे माझे अकरा गुरुवार.
हां हां हां.
नंतर रिझल्ट लागला आणि वाटलंही नव्हतं त्याला चौऱ्याहत्तर टक्के भेटले त्याचे.
आई गं! किती स्वामींची कृपा बघा.
हा, म्हणजे माझ्या त्याच्या लोकांना पण म्हणजे असं एवढं वाटत नव्हतं की एवढे टक्के त्याला मिळतील म्हणून.
आई गं! <chuckles> मला पण किती बरं वाटलं असेल हो.
हा, तो पण खुश झाला, म्हणजे तो पण असं करतो मठात, मी त्याला पण घेऊन जायची, असं करतोय पण.
हां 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 हां.
पण तेव्हा पण एक असं म्हणजे मला खूप ते टेन्शन होतं त्याचं दहावीचं, की ते कसा पास होईल.
हं. मग आता कॉलेजला आहे?
हो, आता कॉलेजला अकरावीला आहे आता.
अरे वाह वाह वाह! किती छान वाटलं ताई ऐकून.
खूप हा ना, मला म्हणजे असं त्याचं खूप आठवी नंतर कोरोना होता आठवीमध्ये, तर त्यामुळे ते आठवी नववी
हां, तेच मुलांचं नुकसान झालं हो ह्या कोविडमुळे.
हा, ते तीन वर्ष म्हणजे वेस्टच गेले.
हं, हं.
त्यामुळे कसं एक टेन्शनच होतं मला की बाबा हा पास होईल की नाही होईल, परत नापास झाला तर परत लोक काय बोलतील.
बरोबर. काय लोकांचा विचार करायचा नाही.
तेच ना.
ह्या लोकं काही येत नाही आपल्याला पोसायला.
हो, ते तर आहेच, पण कसं परत लोक पण बोलतात ना बाबा की लक्ष देत नाही, तरी मी घरातच असते, म्हणजे घरातूनच शिलाईचं काम करते मी.
आपल्या मुलांना आपण सांभाळायचं. अच्छा, कसलं काम करता तुम्ही?
ते ब्लाऊजच शिवते.
अच्छा.
हां, त्यामुळे कसं म्हणजे ते एक टेन्शनच होतं का बाबा परत एवढे आता तो इंग्लिश मिडियमला एवढी फी भरायची क्लासची, कॉलेजची, परत वर्ष वाया गेलं तर परत ते.
हो, हो. मग आता काय सायन्स घेतलंय की काय घेतलंय त्याने?
नाही, कॉमर्स घेतलेलं त्याने.
अरे वाह! वाह! चांगलं केलं.
हां, तेच एक
कारण कॉमर्सला पण खूप डिमांड आहे पुढे.
हां, तेच मी पण स्वामी म्हटलं आता त्याला काय घ्यायचं असेल ते त्याच्या इच्छेने घेऊ दे. स्वामीने म्हटलं तुम्हीच त्याला दाखवा मार्ग की त्याला काय.
हां, त्याला पण सेवा करायला लावा पण हां ताई.
हां, तो पण असं म्हणजे देवपूजा वगैरे तोच करतो सगळं, त्याला पण आवडतं असं स्वामींचं हे करायचं.
अरे वाह! आणि माहेर ठाण्यातच आहे का तुमचं?
नाही, माझं माहेर रायगडमध्ये आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, माहेर पण रायगडच, सासर पण रायगड, पण कसे सासरी जात नाही जरा, सासू सासरे थोडे आहेत, त्यामुळे तिकडे एवढं जाणं येणं होत नाही.
हं, हं, हं.
माहेरी म्हणजे जाते, पण इकडे आम्ही इकडे रूम असल्यामुळे आम्ही दोघंच राहतो इकडे.
हं, हं. आणि मिस्टर?
मिस्टर ऑफ झाले.
अय्या!
हां, ते तो पाच वर्षाचा होता त्याच वेळेला ऑफ झाले ते.
मग तरी तुम्ही मुंबईतच राहता एकट्या?
हो, म्हणजे रूम होतं ना आमचं, त्याला आता इकडे.
मग मग तुमचं चालतं कसं काय ताई घर?
मी ब्लाऊजच शिवते.
त्याच्यावर होतं?
हां, म्हणजे आहे माहेरून आहे, माहेरचं थोडी चांगली परिस्थिती आहे, त्यामुळे कसं आई वडील भाऊ करतात सपोर्ट.
बरं आहे बाबा. हं, हं, हं.
हां, पण कसं माहेर जाऊन राहणं पण नाही बरोबर वाटत.
नाही, हे बरोबर आहे तुमचं.
हां.
आपल्या आपल्या कष्टाने मानात राहायचं.
हां, कारण कसं इकडे आता रूम होती, त्या त्याचे वडील ऑफ व्हायच्या अगोदर जस्ट एक वर्ष आम्ही रूम घेतलेली.
अच्छा.
हां.
बघा स्वामींनाच काहीतरी काळजी असते ना ताई.
हां ना, जस्ट एक वर्ष आम्ही रूम घेऊन झालं, त्याचा पाचवा बड्डे केला आणि एक दोन वर्ष एक दोन महिन्यांनी तो ऑफ झाले. त्याचा बड्डे त्यांना कावीळ झाली होती.
काय झालेलं? अरे, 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 अरे! एवढी डेंजर असते ना कावीळ?
त्या हां, त्यावेळेला तो जस्ट सिनियर के जीला होता.
बापरे! कौतुक आहे हो ताई तुम्ही एवढं त्याला वाढवलं.
हां, ते कसं एक स्वामींची कृपा आहे ते, म्हणून ते एक झालं.
खरंय, खरंय.
मला मग तेच टेन्शन यायचं की बाबा हा कसा पास होईल, काय हे करेल.
नाही होईल ताई, सगळं व्यवस्थित होईल.
नाही. हां, नाही पण झालं.
स्वामी आहेत हां. मी शेअर करते हां ताई.
हां, हो हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, ते स्वामी.